नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, रावांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी. नाही मोठेपणाची अपेक्षा नाही दौलताची इच्छा, नाही मोठेपणाची अपेक्षा नाही दौलताची इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. आई वडिलांसारखी माया नसते कुणाला, आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचा वाण. हलव्याच्या दागिन्याची माळ आणि सोन्याचा साज, हलव्याच्या दागिन्यांची माळ आणि सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकूच वाण. माहेरच्या मायेला नाही कशाची सर, माहेरच्या मायेला नाही कशाची सर, रावांच्या सहवासात न वाटे कसली कसर. देवांपुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, देवांपुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात, हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात, रावांचे नाव घेते सवासिनीच्या मेळात. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व, संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व, रावांचे नाव घेते आज हळद कुंकवाचे महत्त्व. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत, लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत, रावांचे नाव घेते सुख समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. मराठमोठे सण आहेत किती छान, मराठमोठे सण आहेत किती छान, रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. संक्रांतीच्या दिवशी महिला जमल्या हळदी कुंकवाला, संक्रांतीच्या दिवशी महिला जमल्या हळदी कुंकवाला, रावांचे नाव घेऊन आले मी तुमच्या स्वागताला. मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, रावांचे नाव घेते सौभाग्याचे वाण. एक आठवड्यात दिवस असतात सात, एक आठवड्यात दिवस असतात सात, रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडवण्याची आहे प्रथा, मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडवण्याची आहे प्रथा, रावांसोबत पूजेला बसून वाचते मी सत्यनारायणची कथा.